रमजान महिन्याचा अतिशय पवित्र महिना म्हणून मुस्लिम समाजामध्ये या महिन्याला समजलं जातं. या ठिकाणी सायगाव येथे आम्ही राष्ट्र शरदचंद्रजी पवारसाहेब राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी रोजा इफ्तारचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमासाठी या सर्व सायगाव आणि परिसरातील सर्व आमचे मुस्लिम बांधव अतिशय मोठ्या संख्येनं उपस्थित राहिल्याबद्दल त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि रमजान आणि ईदच्या आणि गुढीपाडव्याच्या मी राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबाच्या गटाच्या मार्फत मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. नवीन वर्ष सुख, समाधान, शांती आणि भरभराटीचे जावो आणि सध्या जो गोंधळाचं वातावरण, जातीय तेढ निर्माण झाली आहे, ही कुठेतरी थांबून पुन्हा एकदा देश अतिशय चांगल्या विचारानं सर्व धर्मसमभावाच्या पद्धतीनं हा देश चालावा एवढी अपेक्षा ठेवतो. सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आज अ, रमजान या रोजा अफ्तारीच्या या कार्यक्रमाला राजसाहेब देशमुख यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्रम आयोजित केलेला होता सायगावमध्ये आणि त्याला भरपूर अ, प्र प्रतिसाद अ, सायगावमधून आणि परिसरामधून चांगल्या पद्धतीनं भेटला आणि चांगल्या पद्धतीने इफ्तारीचं नियोजन भाऊनी केलेलं होतं.
आज तारीख सत्ताईस अप्रैल मार्च दो हज़ार छब्बीस को राज साहेब देशमुख की जानिब से साईगांव की दरगाह में एक दावत इफ्तार का प्रोग्राम मुनक़िद किया. इसमें गाँव गाँव के सभी ज़िम्मेदार, गाँव के सभी बूढ़े हजरात, बुज़ुर्ग और नौजवान तबका यहाँ पर तशरीफ़ लेकर आए और राज साहेब देशमुख ने जो आजकल आजकल माहौल जो चल रहा है, एक एकता की मिसाल यहाँ पर पेश की है और ये दावत इफ्तार का प्रोग्राम मुनक़िद किया. इसका बहुत ही अच्छा लोगों की तरफ से प्रतिसाद मिला, इसलिए मैं राज साहेब देशमुख का खूब शुक्रिया अदा करता हूँ.
आज अ, सध्या सुरू असलेल्या पवित्र रमजान महिन्यामधील आमचे ज्येष्ठ नेते, परळी विधानसभा मतदारसंघातील ज्येष्ठ नेते माननीय राजेसाहेबजी देशमुख यांच्या वतीने आज सायगाव नगरीमधील ही आज सा सादिक अली दर्गा बाबा येथील इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले. तरी सर्व परिसरातील व परळी मतदारसंघातील सर्व जनतेने आज जास्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि पुढील ईदच्या सर्व बांधवांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज सायगाव येथे अ, राजसाहेब भाऊ देशमुख यांनी अ, सुंदर असं इफ्तार पार्टीचं नियोजन केलं होतं आणि मी बऱ्याच इफ्तार पार्टी बघितल्या, पण इतक्या सुंदर आणि अ, चांगल्या पद्धतीनं नियोजन आज केलं. त्याचप्रमाणे अ, एक रमजान ईदच्या सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो.
आज या सायगाव या ठिकाणी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते, आमचे नेते राजसाहेब देशमुख यांनी या इफ्तार पार्टीचं जे आयोजन या ठिकाणी केलं, हे अतिशय उत्तम केलं आणि या कार्यक्रमाला या गावातील नागरिकांनी, मुस्लिम बांधवांनी बहुमूल्य असा प्रतिसाद दिला. त्याबद्दल या गावकऱ्यांचे हार्दिक अभिनंदन मानतो आणि त्यांना ईदच्या व गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
ओके.
परळी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवल्यानंतर राजेसाहेब देशमुख राज्यात चर्चेत आले होते. तसे पाहता राजेसाहेब देशमुख यांचा सर्वात जास्त राजकीय प्रवास काँग्रेस पक्षात गेला. त्यांनी पंचायत समितीची निवडणूक लढवली, ते जिंकलेही. पहिल्यांदा अंबेजोगाई पंचायत समितीचे ते उपसभापती झाले. त्यांची राजकीय जडणघडण माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख गटात झाली. त्यामुळे क्षेत्र कोणतेही असो, मतदारसंघ कोणताही असो, जैसा देश वैसा भेस म्हणीप्रमाणे तिथल्या सर्वधर्मीय लोकात राजेसाहेब मिसळतात. विशेष म्हणजे आपल्या भाषणात उपदेशाचे डोस पाजण्यापेक्षा सत्य परिस्थितीवर लोकांच्या भाषेत बोलत असल्याने त्यांना अधिक त्यांचे भाषण प्रभावी ठरते. बीड जिल्ह्यात काँग्रेस पक्षाची अत्यंत बिकट राजकीय अवस्था असताना खासदार रजनीताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करताना पाटोदा जिल्हा परिषद सर्कलमधून जिल्हा परिषदेची निवडणूक त्यांनी लढवली, निवडूनही आले. त्यानंतर बीड जिल्हा परिषदेच्या शिक्षण सभापतीपदी त्यांची निवड झाली. पदावर असताना अत्यंत सक्रियपणे जिल्ह्यात त्यांनी शिक्षण विभागात काम केले. त्यानंतर काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी त्यांची निवड झाली. अथक प्रयत्न करूनही जिल्ह्यात काँग्रेस पक्ष प्रभावी ठरू शकत नसल्याने त्यांनी परिस्थितीचे भान ओळखून तातडीने शरद पवार यांच्याशी जवळीकता वाढवली. नव्हे, गेल्या विधानसभा निवडणुकीत राज्याचे लक्ष वेधणाऱ्या परळी विधानसभेचे त्यांनी तिकीट शरद पवार गटाकडून मिळवले. राज्यभर चर्चा झाली. निवडणुकीत पराभव झाला तरी कच खचून न जाता ते राजकारणात सक्रिय कार्यरत आहेत. काल त्यांनी आपला जुना गड सायगाव येथील दर्गा परिसरात मुस्लिम बांधवासाठी रोजा इफ्तार कार्यक्रम ठेवला होता. गेली अनेक वर्षापासून सायगावच्या दर्गामध्ये जाऊन सतत दर्शन घेऊन अख्तर अली बाबांचे ते आशीर्वाद घेत असतात. आज पावेतो जेव्हा जेव्हा बाबांनी राजेसाहेब देशमुख यांच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला त्या त्यावेळी राजेसाहेब देशमुखांना राजकीय यश मिळाल्याची चर्चा होत आहे. आजच्या रोजा इफ्तारीचा कार्यक्रम ठेवून राजेसाहेब देशमुख यांनी बर्दापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची तयारी सुरू केली का, अशीच चर्चा या परिसरात होत आहे. वेळ काळच ठरवेल राजेसाहेब देशमुखांच्या मनात नेमके आहे तरी काय. ते जिल्हा परिषद बर्दापूर जिल्हा परिषद सर्कलची निवडणूक लढवतात की आणखीन काय?
चालतं, लाईव्ह आहे. बरोबर सब खेळो. येतो येतो, मी येतो, मी सगळं शेवटी काय अडचण नाही, मी बसतो.